जळगाव जिल्ह्यातील रेतीचोर झाले मोठे, पोलीस प्रशासन झाले खोटे. जळगाव जिल्ह्यातील महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार. जळगाव येथील तापी नदी पात्रातून, हनवते नदीपात्रातून करोडो रुपयाचा महसूल चोरणारे झाले मोठे, पण महसूल विभागाने पोलीस प्रशासन झाले खोटे. कारण अशी की शासनाचा करोडो रुपयाचा महसूल चोरणाऱ्यास सहकार्य करणारे तलाठी, ग्रामसेवक व महसूल विभागाचे पथक या भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांविरुद्ध जर कठोर कारवाई केली, जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची संपत्ती जमा केली तर मोठे मोठे मासे जाळ्यात अडकतील. कारण अशी की हे सर्व नालायक रेतीचोर, मातीचोर मोठे झाले आणि महसूल विभाग बुडतो आहे, म्हणून याकडे महसूल मंत्री देखील आंधळेपणाचा सोंग घेत आहेत. महसूल विभागाची जी जबाबदारी पथकाने घेतली ते महसूल पथक देखील भ्रष्ट, खातेखोर, लाचार झाल्याचे दिसत आहे. आज देखील नदीपात्रांमध्ये मोठ्या प्रमाणात रेतीचोर खुलेआम रेती चोरून विकत आहेत. कारण स्थानिक अधिकारी खिशात, महसूल पथक खिशात, त्या विभागाचे अधिकारी खिशात, पण जिल्हाधिकारी आहे कुठे? म्हणून जिल्हाधिकारी पियुष गोयल साहेब यांनी हप्तेखोर व नालायक अधिकाऱ्यांची कठोर चौकशी करून व सदर तापीमधील पाचोरा येथील, भडगाव येथील, यावल रावेल सर्व नदीपात्रात CCTV कॅमेरे लावून जेवढा CCTV कॅमेऱ्याचा खर्च नाही त्याच्या 100 पट महसूल जमा होणार अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेमधून होत आहे.